चल बस. ही गाडीवर बस.
नाही, त्यांना जागा नाही ना.
असताना
सटाणा सटाणा.
ताराबाद.
आव, जागा नाही.
जागा करून द्यायचं तुमचं काम आहे ना.
त्यांना यायची जागा दिली नाही करून देऊ तुम्हाला.
कस काय जागा नाही म्हणजे? आहो, शीट आहे, उघडा दार.
बरं का?
शीट असतं, कस काय सांगू राहिले?
बघा.
शीट असत.
मी
मी काय म्हणते, अपंगांचं सीट आरक्षण नाही का?
हा, बोला बोला. शीट आहे, शीट द्या रिकामी करून.
आरक्षण नाही का? चला, तुम्ही गाडी चालू द्या, मी कंप्लेंट करते.
का बरं रिकामी करू मी?
दिव्यांगांची शीट रिकामी करून द्या.
मी रिकामी का करू?
आम्ही स्वतः पदाधिकारी आहे प्रहारचे. सीट रिकामी करा, नाही तर गाडी या.
लोकांना मी का बरं खाली आणू तिकडून गाडी?
चला चल, गाडी गाडी बस, गाडीवर बस बस.
मला का माहिती का असतं का दिव्यांग लोक बसणार आहे असं?
असं थोडी आहे, तुम्हाला नियम माहिती आहे का?
ऐका, ऐका, पहिले ऐका.
कायदा आलेला आहे. दिव्यांगाची सीट आहे ही बघा, रिकामी करा.
रस्त्यामध्ये मला माहित आहे का दिव्यांग लोक बसणार आहे असं?
ही बाई
असंच चालतं का?
माहिती असतं, सगळं दाखवलेलं आहे.
बस स्टँडला यायचं.
पाच हजार दंड आहे, पाच हजार दंड आहे भो.
मी नाही बोलणार. तुम्ही उठवा.
मी आता सांगून देते, नाही तर गाडी जाणार नाही.
मला काय उठवा ना तुम्ही, मी कशाला उठवू? मी उठवणार नाही, तुम्ही उठवायचं.
बस. ती दिव्यांगाची सीट द्या एक रिकामी करून.
हॅलो,
प्रत्येक दिव्यांगांची हेडसाड करतायत.
हॅलो, काय करताय?
दादा, सारखं थोडं
का बर काहीच नाही खाल्लं
आता तिकडे
उठा ताई.
सरकून
हा. का बरं?
अपंगांच्या सीट आहे ना, मी त्याच्यावर त्यांच्या त्यांना नाही सांगू शकत.
तुम्ही वाचा, वाचताना बसत जायचं कधी पण दिसला ना,
तुम्ही अपंग असाल तर मला मी सांगणार नाही. तुम्ही चांगले असाल तर मी सांगणार नाही. माझी जागा आहे, तुम्ही सांगा.
नाही तर मग काय असतं, उगाच वाद होतील. ठेव, व्यवस्थित जा.
नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय विचारांचे दैनिक राष्ट्रगीत. इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, बेळगाव. एस टी महामंडळाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. दिव्यांगांसाठी आसन राखीव, साहेब फक्त नावालाच आहे का? राष्ट्रीय वृत्तसेवा कोतोली, शरद कुंभार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एस टी महामंडळ दिव्यांग प्रवाशांच्या सोयीसाठी बसमधील दरवाजाजवळील चार आसने क्रमांक तीन, चार, पाच, सहा कायमस्वरूपी दिव्यांगांसाठी राखीव ठेवली आहेत. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर झालेला हा अध्यादेश राज्यभर लागू करण्यात आला आहे. दिव्यांगांना प्रवास अधिक सोयीस्कर आणि सन्मानजनक बनवण्यासाठी शासनाने हा निर्णय घेण्यात आला आहे. एस टी महामंडळाने दिलेल्या माहितीनुसार दिव्यांग प्रवासी कोणत्याही स्थानकावरून बसमध्ये चढल्यास त्यांना आरक्षित आसनावर बसण्याचा हक्क आहे. पण या आसनावर दुसरे सामान्य प्रवासी बसून प्रवास करतात व त्या दिव्यांग व्यक्तीला विनवणी करावी लागत असल्याचेच उदाहरण पाहायला मिळतात, तर त्यांनी ते आसन तात्काळ रिक्त करणे बंधनकारक आहे. जर सामान्य प्रवाशांनी दिव्यांगांसाठी आरक्षित आसन सोडल्यास नकार दिला तर वाहकाने पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा अध्यादेश एस टी महामंडळाची जागरूकता मोहीम नियम मोडल्यास एकशे बारा नंबरवर संपर्काचे आवाहन करून त्यावर कडक कारवाई करणे बंधनकारक आहे. वाहकांनी प्रवाशांना नियमांचे पालन करण्यासाठी प्रोत्साहित करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार पोलीस मदत घेणे आणि परिस्थिती गंभीर झाल्यास गाडी थेट पोलीस स्टेशनमध्ये नेणे किंवा एकशे बारा हेल्पलाईनवर संपर्क साधणे याबाबत प्रशासनाकडून स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. सामान्य प्रवाशांनी नियम मोडल्यास त्यांना प्रति आसन पाच हजार रुपये दंड आकारण्यात येईल. जर दंड दिव्यांगांचा सन्मान करण्याचे परिवहन मंत्रालयाचे आवाहन आहे तर दिव्यांगांना प्रवाशाच्या हक्काचा सन्मान करावा असे आवाहनही परिवहन मंत्रालयाने सर्वसामान्य प्रवाशांना केले आहे. तसेच त्यांच्या सुविधांसाठी आवश्यक सहकार्य करावे असे देखील सूचित केले आहे. नियमांचे उल्लंघन केल्यास कडक शिक्षेस सामोरे जावे लागेल असे स्पष्ट करण्यात आले आहे. जर दिव्यांग व्यक्तीला अपमान किंवा तुच्छ वागणूक दिल्यास त्यांना शिक्षेस सामोरे जावे लागेल, तर संबंधित प्रवाशाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल आणि त्याला थेट तुरुंगात पाठवले जाईल. तुरुंग तुरुंगातील कामाच्या मजुरीतून दंडाची रक्कम वसूल होईपर्यंत त्याची सुटका केली जाणार नाही. वाहकांनी दिव्यांग प्रवाशांना त्यांचे हक्काचे आसन देण्यासाठी सज्ज राहावे आणि प्रवासादरम्यान कोणत्याही अडथळ्याशिवाय दिव्यांगांची काळजी घ्यावी अशी अपेक्षा आहे. एस टी बस वाहकावर प्रवाशांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची जबाबदारी देखील असेल. एस टी महामंडळाने प्रवाशांमध्ये या निर्णयाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी मोहीम राबवण्याचा निर्णय घेण्यात यावा. पोस्टर्स, पॅम्पलेट आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार आहे. याशिवाय विविध बसस्थानकावर विशेष माहिती फलक लावून प्रवाशांना जागरूकतेबरोबरच या नव्या नियमांची माहिती दिली आहे. एस टी महामंडळाचा हा निर्णय दिव्यांग प्रवाशांसाठी क्रांतिकारक ठरण्याची शक्यता आहे. या आदेशामुळे दिव्यांगांना समाज जीवनात अधिक सुरक्षित आणि सन्माननीय प्रवासाचा अनुभव देण्यात यावा. सेसमध्ये ज्या दिव्यांगाच्या आरक्षित जागा आहे त्यांना त्या तात्काळ रिकाम्या करून दिव्यांग व्यक्तीला आसन बसण्यास द्यावे, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असे मात मत एका दिव्यांग बांधवाचे आहे. प्रशांत पाटील, राष्ट्रीय अपंग महासंघ, शाहूवाडी तालुका अध्यक्ष, राहणार सावे, तालुका शाहूवाडी. धन्यवाद.